प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी रेल्वेशी संबंधित विविध प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटनं आज दूरस्थ पद्धतीनं केली. नव्या जम्मू रेल्वे विभागाचं आणि तेलंगणातल्या नवीन चारलापल्ली टर्मिनसचं उद्घाटन तसंच पूर्व किनारी रेल्वेच्या ओदिशातल्या रायगडा रेल्वे विभागाच्या इमारतीची पायाभरणी त्यांच्या हस्ते झाली. मराठी पत्रकारिता दिनानिमित्त आज सर्वत्र विविध कार्यक्रम होत आहेत. मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती आणि त्यांनी दर्पण हे पहिलं मराठी नियतकालिक सुरू केलं तो सहा जानेवारीचा दिवस दरवर्षी मराठी पत्रकारिता दिन म्हणून साजरा केला जातो. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी निःपक्षपाती तपासाची मागणी घेऊन सर्वपक्षीय नेत्यांच्या शिष्टमंडळानं आज MUMBI त राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेतली. तपास पूर्ण होईपर्यंत मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा, तसंच वाल्मिक कराड यांच्यावर हत्येचा गुन्हा नोंदला जावा, तसंच तपास पथकात निष्पक्ष अधिकाऱ्यांचा समावेश करावा अशा मागण्या शिष्टमंडळानं केल्या. कर्नाटकात एच एम पी व्ही विषाणूचे दोन रुग्ण आढळल्याच्या पार्श्वभूमीवर राज्यात आरोग्य यंत्रणा सतर्क करण्यात आली आहे. सर्दी खोकल्याच्या रुग्णांचं सर्वेक्षण करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसंच स्वच्छतेसंबंधी नियमावली जाहीर केली आहे. छत्तीसगडमध्ये नक्षल्यांनी केलेल्या हल्ल्यात सुरक्षा दलाच्या नऊ जवानांचा मृत्यू झाला. बिजापूर जिल्ह्यात जवानांच्या गाडीवर वाहनांजवळ नक्षलवाद्यांनी भूसुरुंगाचा स्फोट घडवला. त्यात वाहनचालक आणि आठ जवानांचा मृत्यू झाला. इतर पाच जण जखमी झाले. जखमींपैकी तिघांची प्रकृती चिंताजनक आहे. MUMBI शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज दिवसअखेर एक हजार दोनशे अठ्ठावन्न अंकांची घसरण झाली आणि तो सत्याहत्तर हजार नऊशे पासष्ट अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही तीनशे एकोणनव्वद अंकांची घसरण नोंदवून तेवीस हजार सहाशे सोळा अंकांवर बंद.